News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचा भावनिक निर्णय. 10 एप्रिलला बाबासाहेबांचा सोहळा पुढे ढकलला, समितीचा निर्णय. मार्केट यार्ड येथे होणाऱ्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यास माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीच्या कारणास्तव तात्पुरती स्थगिती देण्यात आली आहे. हा सोहळा 10 एप्रिल रोजी केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या हस्ते होणार होता. पुतळा समितीने मनपा उपायुक्तांना पत्र देऊन स्थगितीची माहिती दिली. समितीने स्पष्ट केले की अरुण काका जगताप यांनी आंबेडकरी चळवळीत मोठे योगदान दिलं असून त्यांच्याबद्दल कृतज्ञता म्हणून हा निर्णय घेतला आहे. पुतळा अनावरणाचा नवा कार्यक्रम पुढील महिन्यात होणार असून लवकरच नवीन तारीख जाहीर करण्यात येणार आहे. यावेळी सामूहिक बौद्ध वंदनाही घेण्यात येणार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहिल्यानगर.
आज अहमदनगर महानगरपालिकेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समिती आणि आंबेडकरी समाजाची बैठक झाली. येत्या म्हणजे जे आपल्या शहराचे लाडके आमदार, लोकप्रिय आमदार संग्रामभाई जगताप यांचे वडील आणि माजी आमदार की ज्यांनी खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक ज्या ठिकाणी टिळक रोडला आहे ते त्यांच्या हस्ते त्यावेळेस त्यांच्या प्रयत्नातून पूर्ण आलं असतं आणि एक आंबेडकरी चळवळीची बौद्ध समाजाची एक भावना म्हणून त्यांच्या प्रती असलेली आमची प्रामाणिक भावना म्हणून आम्ही आज पुतळ्याचा जो पूर्णाकृती पुतळ्याचा येणारा 10 तारखेचा जो कार्यक्रम होता तो सर्व आंबेडकरी समाजाने एकत्रित येऊन असा निर्णय घेतला की आम्ही हा बौद्ध पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला किंवा त्या महिन्यामध्ये हा जो पूर्णाकृती पुतळ्याचा कार्यक्रम असाच भव्य दिव्य थाटामाटामध्ये साजरा केला जाणार आहे. काकांची तब्येत ज्यावेळेस बरी होईल आणि त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होईल म्हणून आम्ही आज बौद्ध धम्माच्या वतीने संजयजी कांबळे साहेब व सगळ्यांनी आम्ही त्यांच्या प्रकृतीसाठी आज सुधारण्यासाठी भगवानच्या चरणी प्रार्थना केलेली आहे आणि त्यांच्या याच्यामध्ये ज्यावेळेस सुधारणा होईल त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळ्याचं काम हे भव्य दिव्य आणि असं मोठ्या स्वरूपामध्ये जसं ठरल्याप्रमाणे केले जाईल अशी आंबेडकरी समाजाने एकमुखाने मागणी केलेली आहे. त्यामुळे कुणी संभ्रम निर्माण करू नका आणि कसलेही मतभेद ठेवू नका. सगळ्यांनी मतभेद गटतट बाजूला ठेवून ही एक सामाजिक भावना, जगताप परिवाराशी असलेली सामाजिक भावना आम्ही जपून आंबेडकरी बौद्ध समाजाने हा निर्णय घेतलेला आहे. जय भीम.
आता आपण जी वर्षानुवर्ष जी जयंती आपण अर्धाकृती पुतळ्यापाशी आम्ही सर्वजण करतो, त्याच ठिकाणी या पण वर्षी आम्ही ती जयंती साजरी करणार.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.